श्री स्वामी समर्थ. आंघोळ करताना करा हे प्रभावशाली उपाय. आंघोळ खूप पवित्र मानली जाते. आपल्या ज्या गोष्टीवर पाणी पडते ती गोष्ट पवित्र मानली जाते. गंगाजल काही ठिकाणी शिंपडले तर ते ठिकाण पवित्र होते. तसेच जर गंगाजल अंगावरती पडले तर तो माणूस पवित्र होतो, त्याच्या मन भावना शुद्ध होतात. आपण दररोजच्या दररोज आंघोळ करावी किंवा दिवसातून दोनदा आंघोळ करावी. यामुळे आपले चित्तशुद्धी होते. आपले मानव शरीर 5 तत्वाने बनलेले आहे, जसे की वायू, जल, अग्नी, प्रकाश आणि पृथ्वी. या सर्व तत्वांना आपल्या शरीरात सुद्धा जागा आहे. आपण सकाळी आंघोळ करत असतो तेव्हा तुमची जलशुद्धी होत असते. तुम्ही जर नदीमध्ये आंघोळ करत असाल तर वाहते पाणी आणि सूर्याचा प्रकाश आपल्या अंगावर पडल्यामुळे ते एक प्रकारे आरोग्यदायी ठरते. चला तर मग पाहूया अशा कोणत्या गोष्टी केल्यामुळे आपल्या शरीरातील नकारात्मकता निघून जाईल. 1. रोज सकाळी सूर्यास्ताच्या पूर्वी तुम्ही आंघोळ करावी आणि नंतरच सूर्यनारायणाचे दर्शन घ्यावे. 2. ज्यावेळेस तुम्हाला वाटेल खूपच नकारात्मकता आहे त्या दिवशी तुम्ही 7 लवंगा व 2 मिरे यांची भुकटी करून त्यात थोडेसे मीठ मिक्स करून आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ करावी. असे रोज करायची गरज नाही, जेव्हा नकारात्मकता वाटेल तेव्हाच करा. 3. अमावस्या किंवा पौर्णिमेला खूप त्रास वाटत असेल तेव्हा पाण्यामध्ये 5 चिमूट हळद, 5 चिमूट मीठ, 1 चमचा गोमूत्र टाकून अमावस्या दिवशी आंघोळ करा. जर पौर्णिमेला आंघोळ करताना वाटीभर दूध आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ करा. 4. मन प्रसन्न राहण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गुलाबजल टाकून आंघोळ करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.